पुण्याच्या शिवाजीनगर ते स्वारगेट मेट्रोचं आज उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान मोदी ऑनलाईन पद्धतीनं हे उद्घाटन करतील. खरं तर 2-4 दिवसांपूर्वीच हे उद्घाटन होणं अपेक्षित होतं, त्यासाठी कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. मात्र मुसळधार पावसाच्या अंदाजामुळे पंतप्रधान मोदींचा पुणे दौरा रद्द करण्यात आला होता आणि त्यामुळे हे उद्घाटन रखडलेलं होतं आणि अखेर आज हे उद्घाटन होणार आहे. त्यामुळे पुणेकरांच्या सेवेत हे मार्ग आता दाखल होणार आहेत. उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सुद्धा यावेळेला उपस्थित असतील. गणेश कला क्रीडा रंगमंदिरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मेट्रोनं प्रवास करणार आहेत. तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळेला उपस्थित असतील. जेव्हा पंतप्रधान मोदी या मेट्रोचं उद्घाटन करतील त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या मेट्रोनं प्रवास करणार आहेत. मात्र पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला हा जो टप्पा आहे शिवाजीनगरपासून स्वारगेटपर्यंत, त्या मेट्रो टप्प्याचं आज उद्घाटन होत आहे. 3 दिवसांपूर्वी पंतप्रधान मोदींच्या हस्ते याचं उद्घाटन अपेक्षित होतं, त्याच्यासाठी तयारी करण्यात आली होती, कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता, पण त्यावेळेला हा दौरा होऊ शकला नाही. पंतप्रधान मोदींचा दौरा रद्द झाला होता कारण मुसळधार पाऊस कोसळत होता पुण्यामध्ये आणि त्यामुळं त्या दिवशीचा दौरा रद्द झाल्यानं हे उद्घाटन रखडलेलं होतं. पण आज हे उद्घाटन होणार आहे आणि पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची, त्याचबरोबर एक गुड न्यूज म्हणावी लागणार आहे. शिवाजीनगर पासून ते स्वारगेट पर्यंतचा हा मेट्रोचा टप्पा आज सुरू होतोय. आजपासून पुणेकरांच्या सेवेत ही मेट्रो दाखल होणार आहे. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भांगे हे थेट आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चंद्रशेखर, काय सांगाल, पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. हा जो टप्पा आहे शिवाजीनगर पासून स्वारगेट पर्यंत, त्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होतंय. काय अपडेट्स आहेत, कधी हे उद्घाटन होणार आहे आणि सध्या कसं चित्र तुम्हाला दिसतंय?
फरा खरं तर काही वेळामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आहेत ते पुणे एअरपोर्टवरती येतील आणि इथून ज्या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम आहे तो गणेश कला क्रीडा मंच त्या ठिकाणी पोहोचतील, त्याच ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते ऑनलाईन या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती असणार आहे. तर पाहिलं आपण 2-4 दिवसापूर्वीच या सगळ्या कार्यक्रमासाठी जे आहेत ते पुणेकर सगळं आंदोलन करत होते. हा कार्यक्रम तुम्ही जे उद्घाटन आहे ते उद्घाटन करून घ्या, परंतु आजची जी तारीख आहे 29, ही 29 तारीख आज ठरल्यामुळं आज हा सगळा मुख्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि यासाठी जे आहे ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री शहरामध्ये दाखल होत आहेत. तर आपण पाहिलं की पावसामुळे जो कार्यक्रम तो पुढे रखडला होता आणि या सगळ्या पुढच्या कार्यक्रमाची तारीख आज जाहीर झाली आणि आज ऑनलाईन हा सगळा सोहळा पार पडणार आहे. शिवाजीनगर सिव्हिल कोर्टापासून जो मार्ग आहे तो स्वारगेटपर्यंत हा मुख्य सोहळा असणार आहे आणि तिथून जे आहे ते भूमिपूजन सुद्धा असणार आहे. कात्रज जे मेट्रो आहे त्या कात्रज मेट्रोचं भूमिपूजन आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडणार आहे. फरा.
निश्चितच चंद्रशेखर, याविषयीचे अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूया. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिले या सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.